ही आपल्या नाशिकची एकदम क्रिस्पी रुमाल रोटी असते. तुम्ही अशी तोडाल तर एकदम क्रिस्पी लागेल. ही अशी एक क्रिस्पी टाईपची रोटी असते. ही रोटी तुम्हाला ऑलमोस्ट सगळीकडे नाही मिळत, पण नाशिक डिस्ट्रिक्टमध्ये ऑलमोस्ट ही खूप फेमस रोटी आहे, ज्याला आपण क्रिस्पी रुमाली पण बोलतो. नाशिकला त्याला रुमाली खाकरा बोलतात. तर तो सुद्धा आम्ही इकडे लॉन्च केला मालेगावला. हायवे साईड रेस्टॉरंटला हे या टाईपचे प्रोडक्ट तुम्हाला ऑलमोस्ट कुठे नाही मिळत. नमस्कार, मी Sandeep Patil, management head, hotel the Grand Prabhu. आमच्याकडे प्युअर व्हेज रेस्टॉरंट आहे आणि त्यामध्ये आम्ही काहीतरी युनिक मेनू इकडे प्रेझेंट केलेला आहे. आमच्याकडे मल्टी क्युझन रेस्टॉरंट आहे. त्यामध्ये Italian, continental, Mexican, like oriental, then tandoor, Chinese आणि इंडियन सोबत महाराष्ट्रीयन मेनू पण आम्ही सर्व करतो. सोबत नॉर्थ इंडियन, साऊथ इंडियन अशा भरपूर व्हरायटीचा मेनू आम्ही इकडे सर्व करतो. त्यापैकी काही डिशेस माझ्यासमोर आत्ता मी तुम्हाला प्रेझेंट करत आहे, ते पण मी तुम्हाला दाखवेल. त्यामध्ये आमची जी स्पेशालिटी आहे की भरवान पनीर. ही एक अशी डिश आहे की ही डिश ऑलमोस्ट युनिक रेस्टॉरंटलाच मिळेल, जिथे स्पेशालिटी शेफ असतील तिथेच मिळेल. प्रत्येक शेफ ही डिश मेक नाही करू शकत, की त्याची रेसिपी मेथड खूप वेगळी आहे. खूप सेन्सिटिव्ह टाईपने त्याला पनीरला हँडल करून ती डिश तुम्हाला मेक करावी लागते. सेकंड थिंग, त्यामध्ये आम्ही खाली कोलचा एक स्मोक दिलेला आहे की जेणेकरून तो जो एक आरोमा, जो फ्लेवर असतो एक कोलचा, चारकोलचा, की तो तुम्हाला प्रॉपरली त्यामध्ये प्रेझेंट करून मिळेल. पनीरला आम्ही स्कूप करतो आणि पनीरला स्कूप करून त्याच्यामध्ये आम्ही व्हेजिटेबल वगैरे पूर्ण स्टफिंग करतो. त्यामध्ये चीज असतं, then curd आणि स्पायसेसचा मसाला असतो आणि तो मग आम्ही असा गेस्टला सर्व करतो. त्यासोबत कचुंबर आणि ग्रीन चटणी एक अकंपनिमेंटला तुम्हाला असतं. सोबत सोबत माझ्याकडे क्रीमी बेसिल पास्ता आहे. तुम्ही बघू शकाल की हा एक प्रकारचा पास्ता आहे. हा पास्ता माझ्याकडे असा आहे की हा पास्ता बनवण्याची एक आमची एक वेगळीच खासियत आहे. तुम्ही रेग्युलर सर्व रेस्टॉरंटला क्रीमी बेसिल पास्ता वगैरे खाल, पण माझ्याकडे जो सॉस बनतो आहे तो सॉस ऑथेंटिक बेसिल आणि ऑलिव्ज यापासून क्रीमी बेसिल पास्ताचा आम्ही सॉस बनवला जातो. त्यामध्ये आम्ही भरपूर प्रकारचा olive oil, then fresh olives, basil आणि इंग्लिश व्हेजिटेबल आम्ही ऑलमोस्ट सगळे फ्रेश यूज करतो. त्यामध्ये तुमचं ऑरेगोनो, थाईम, रोजमेरी, बेसिल या टाईपचे भरपूर सारे व्हेजिटेबल आम्ही फ्रेशली ऑइल करतो. त्यामुळे तिचे एक अरोमा, तो जो फ्लेवर, तो एक टेस्ट असतो, तो एकदम ऑथेंटिक तुम्हाला इकडे मिळणार आहे. बाजूला क्रीम ऑफ ब्रोकोली सूप आहे. हे बघा, तुम्हाला किती सुंदर प्रेझेंट केलेलं आहे ब्रोकोली सूप. अशा भरपूर साऱ्या प्रकारच्या माझ्याकडे मेनू आहे. आम्ही खूप साऱ्या प्रकारचं नवीन नवीन व्हेरायटीज इकडे आणण्याचा प्रयत्न केला. बेसिकली आपण जेव्हा पण हायवे साईड रेस्टॉरंटला जातो, तिकडे लिमिटेशन असतात फूडला, प्रेझेंटेशन मिळत नाही. कालावधीपासून जो चाललेला रेग्युलर मेनू असतो सगळीकडे तो सर्व केला जातो. पण आम्ही proper city type fine dine रेस्टॉरंटसारखं असा एक नवीन काहीतरी कॉन्सेप्ट इथे लॉन्च केला आहे आणि आम्हाला खूप चांगला प्रतिसाद पण आहे सर्व लोकांचा. आलेले गेस्ट खूप सॅटिस्फाईड होतात. आमच्याकडे लहान मुलांपासून तर सिनियरपर्यंत सगळ्यांसाठी वेगवेगळ्या व्हरायटीचं फूड आहे. छोट्या मुलांसाठी आमच्याकडे पास्ता आहे, पिझ्झा आहेत, बर्गर्स आहेत, फ्राईज आहेत. सिनियरसाठी आमच्याकडे ब्रुशेटाज आहेत, then तुमचे चीज पॉपर्स आहेत, चीज बॉल्स आहेत, पावभाजी आहे आमच्याकडे. बेसिकली फिमेल वगैरेंना पसंत येणारा पराठा आमच्याकडे अवेलेबल आहे. ओरिएंटल फूड आहे, चायनीज आहे. त्यामध्ये माझ्याकडे कॉन्टिनेंटल मेनूला खूप साऱ्या व्हरायटीमध्ये डिमांड्स माझ्याकडे भरपूर साऱ्या लेवलला मिळते आम्हाला. आणि आमच्या रेस्टॉरंटमध्येच कुकिंगसाठी सर्व प्रोफेशनल शेफ आहेत की ज्यांची प्रत्येक डिशवरती प्रॉपर त्याचं लक्ष असतं आणि ते स्वतः मेक करतात. स्पेशालिटी शेफ माझ्याकडे सगळं वर्किंग करतात माझ्या लेवलला. माझ्याकडे जसं बघ तंदूरमध्ये क्रिस्पी रुमाल रोटी, ही आपल्या नाशिकची एकदम क्रिस्पी रुमाल रोटी असते. तुम्ही असे बघा, तोडाल तर एकदम क्रिस्पी लागेल. ही अशी एक क्रिस्पी टाईपची रोटी असते. ही रोटी तुम्हाला ऑलमोस्ट सगळीकडे नाही मिळत, पण नाशिक डिस्ट्रिक्टमध्ये ऑलमोस्ट ही खूप फेमस रोटी आहे, ज्याला आपण क्रिस्पी रुमाली पण बोलतो. नाशिकला त्याला रुमाली खाकरा बोलतात. तर तो सुद्धा आम्ही इकडे लॉन्च केला मालेगावला. हायवे साईड रेस्टॉरंटला हे या टाईपचे प्रोडक्ट तुम्हाला ऑलमोस्ट कुठे नाही मिळत, पण आम्ही असा प्रयत्न केला की सगळ्यांना आवडेल किंवा सगळ्यांना जे काही हवं आहे ते आम्ही इकडे सर्व करतो आहे. सेकंड थिंग, आम्ही आमच्या फूडमध्ये ना अजिनोमोटो यूज करत ना अरोमॅटिक पावडर यूज करत. आमच्याकडे जे काही असेल ते हाय लेवलचे हाय क्वालिटीचे रॉ मटेरियल आम्ही यूज करतो याच्यामध्ये. त्याच्यामुळे तुम्ही जेवण केल्यानंतर तुम्हाला ॲसिडिटी होणे किंवा जेवण झाल्यानंतर आपण ड्रायव्हिंग करतो, त्यानंतर बऱ्याच रेस्टॉरंटला जेवण केल्यानंतर आपल्याला ॲसिडिटीसारखे प्रकार उद्भवतात किंवा त्रास होतो. त्यामुळे आपण भरपूर वेळेस अवॉइड करतो हॉटेलला रात्री जेवण करायला. पण माझ्याकडे किंवा आमच्याकडे या प्रकारचा कॉन्सेप्ट नाही आहे. आमच्याकडे खूप साऱ्या गेस्टचा फीडबॅक, त्यासाठी स्पेशालिटी लोक आमच्याकडे जेवायला येतात की सर, तुमच्याकडे जेवण केल्यानंतर आम्हाला कधी ॲसिडिटी होत नाही किंवा कधी आम्हाला त्रास होत नाही. ही आमची एक USP म्हणून एक सॅटिस्फॅक्शन आम्हाला त्या लेवलचं मिळतं. ग्रँड प्रभू हॉटेल आम्ही तेव्हाच चालू करायची संकल्पना केली तेव्हा सुरुवातीला भूषण दादाचं, वत्सल दादांचं इथे एक छोटं लेवलला ग्रँड प्रभू सुरुवातीला रेस्टॉरंट होतं. पण मग गेस्टची डिमांड वाढत गेली, गेस्टचे एक्सपेक्टेशन वाढत गेले, त्यांची टेस्ट सुंदर होती तेव्हासुद्धा आणि ते पर्सनली त्यावरती लक्ष द्यायचे. मग त्यानुसार आम्ही असं डिसाईड केलं की आपण हे कॉन्सेप्ट थोडंसं मोठ्या लेवलला रन करावं. म्हणून भूषण दादा आणि त्यांनी मला भेटलेत, आमच्या काही संकल्पना जुळाल्यात एकमेकांच्या, काही त्यांना कॉन्सेप्ट सुचवले आणि त्या सगळ्या गोष्टीला ॲग्री झालो होतो आम्ही. आणि आम्ही सर्वांनी मिळून हा एक the grand प्रभू नावाचा एक मोठा ब्रँड आम्ही ओपन करून दिला आहे. ते तुम्ही सर्वांनी त्याचा आस्वाद घ्यावा, तुम्ही यावं, सर्वांनी एन्जॉय करावं फूड, अशीच आमची तुमच्याकडे अपेक्षा असेल. माझ्याकडे बघा नाशिक गोरंग राईस आहे, साऊथ इंडियनमध्ये जिनी डोसा वगैरे आहेत. हे सर्व युनिक आणि USPवाले प्रोडक्ट आहेत. बाकी रेग्युलर मेनू तर माझ्याकडे ऑलमोस्ट सर्व अवेलेबल आहेच आहे.